नमस्कार मैत्रिणींनो, Rinku Creationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला वांग्याचे भरीत ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी मी चार वांगे घेतलेले आहेत आणि त्याला आपण चिरा पाडून घेणार आहोत. चिरा पाडले की वांगे आतपर्यंत भाजले जातात आणि आतमध्ये काही कीड असेल तर ती कीडसुद्धा आपल्याला दिसते. आणि आता बघा मैत्रिणींनो, आता याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे वांगे गॅसवर जाळी ठेवून त्याच्यावर भाजून घ्यायचे आहे. चला तर मग आपण आता गॅसवर जाळी ठेवूया. आता गॅसवर मी जाळी ठेवून घेतलेली आहे. आता त्याच्यावर हे सर्व वांगे भाजून घ्यायचे आहेत. तर बघा अशा प्रकारे जाळीवर आपण वांगे भाजून घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत आवडतात का? आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता आपले वांगे भाजून होत आहेत तोपर्यंत आपण एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे आणि कोथिंबीर पण चिरून घेतलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता आपला कांदा कोथिंबीर चिरून झालेली आहे आणि आता भरताची वांगी पण सोलून घेतलेली आहेत. तर चला मैत्रिणींनो, आता फोडणी गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये आपण एक वाटण टाकलेलं आहे. त्या वाटणमध्ये लाल मिरची, लसूण आणि जिरे टाकलेले आहेत आणि आता आपण यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता कांदा टाकायचा आहे फोडणीमध्ये. आता हा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा हा फक्त एक मिनिटच परतायचा आहे, जास्त कांदा शिजू द्यायचा नाही. का कांदा जर जास्त शिजला तर गोड लागतो आणि भरीत चांगले लागत नाही. तर बघा आता कांदा एक मिनटं परतवल्यावर गॅस मी बंद करून टाकलेला आहे. गॅस बंद करून नंतर हे वांगे आपण त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता हे वांगे आपण कांद्यामध्ये टाकून घेतले आहे आणि वरून मीठ टाकलेलं आहे आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपलं भरीत रेडी झालेलं आहे. मी सर्विंग बाउलमध्ये ते भरीत काढून घेतलेलं आहे. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला ही भरताची रेसिपी कशी वाटली हे तुम्ही मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.